नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधीपासून आता संपूर्ण राज्यात सुरू होणार पुन्हा एकदा जोरदार पाऊस? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधीपासून सुरू होणार आता राज्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार पाऊस? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधीपासून सुरू होणार राज्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार पाऊस? या प्रश्नाचं आता उत्तर घेऊया की अखेर कधीपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार पाऊस सुरू होणार आहे. कारण आपण बघितलं की राज्यामध्ये जोरदार पाऊस झाला, पण कुठं झाला? हा पाऊस कोकणामध्ये झाला, हा पाऊस पूर्व विदर्भामध्ये झाला, काही प्रमाणात उत्तर महाराष्ट्रात या 4-2 दिवसात झाला, परंतु संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर आजही 70 ते 80% भागामध्ये म्हणावा तेवढा पाऊस पडला नाही. कुठं रिमझिम तर कुठं हलका पाऊस होता. आजही कास्तकार बांधवांना बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाची त्या ठिकाणी अपेक्षा आहे आणि त्या ठिकाणी त्यांना गरज पण आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांनी प्रश्न विचारलाय की अखेर कधीपासून राज्यात सुरू होणार पुन्हा जोरदार पाऊस? तर लक्षात घ्या मित्रांनो, इथून 15 ऑगस्ट पर्यंत राज्यात पावसाची शक्यता कमी आहे, पण 15 ऑगस्ट नंतर मात्र बंगालच्या उपसागरामध्ये, अरबी समुद्रामध्ये आणि मध्य भारतामध्ये अशी स्थिती निर्माण होत आहे की ज्या स्थितीमुळे आपल्याला आपल्या या पावन मायभूमीमध्ये 15 ऑगस्ट नंतर पाऊस वाढताना दिसणार आहे. म्हणजे 15 तारखेपर्यंत कळ सोसली, 15 तारखेपर्यंत ऍडजस्टमेंट झाली की 15 तारखेनंतर संपूर्ण राज्यामध्ये म्हणजे मराठवाडा, विदर्भ, खानदेश, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, 36 जिल्हे, 358 तालुके, जवळपास 37-38 हजार खेड्यामध्ये, काही खेडे काही गाव वगैरे तर सगळीकडे पाऊस जोरदार ते अतिजोरदार होण्याची शक्यता 15 ऑगस्ट नंतर वर्तवल्या जात आहे.
म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, ही आनंदाची वार्ता आहे की तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. तुम्ही विचारलं होतं की अखेर कधीपासून सुरू होणार राज्यात पुन्हा एकदा जोरदार पाऊस. या प्रश्नाचं उत्तर आहे की राज्यामध्ये जोरदार पाऊस सुरू होणार, तो सुरू होणार 15 ऑगस्ट नंतर. म्हणजे तोपर्यंत आपल्याला कुठंतरी ढगाळ वातावरण असा हलका पाऊस पडला तर तेच सुख मानावं लागेल, पण तोपर्यंत आपण शेतातली कामं करून घेऊ आणि 15 तारखेनंतर पावसाची जी आहे त्या ठिकाणी पडण्याची शक्यता ती वर्तवल्या जात आहे. दुसरी गोष्ट, मोठा खंड पावसामध्ये काय पडण्याची शक्यता दिसत नाही, पण तोपर्यंत मात्र जास्त काय पाऊस पडण्याची शक्यता नाही, ही तेवढीच खरी गोष्ट. तर हा संपूर्ण व्हिडिओ, ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.